या मालेगावचे खऱ्या अर्थाने उद्याचे भाग्यविधाते जे ठरणार आहेत शिवसेनेचे उपनेते आदरणीय अद्वय हिरे.
थोड्याच वेळामध्ये ज्यांचं आगमन होणार आहे ते आपले शिवसेना पक्षाचे प्रमुख, महाराष्ट्राचे माजी आणि भावी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे, आपले नेते सन्मान्य संजयजी राऊत साहेब, सन्मान्य सुभाषजी देसाई साहेब, सन्मान्य अरविंदजी सावंत साहेब, सन्मान्य चंद्रकांतजी खैरे साहेब, सन्मान्य आनंदजी गीते साहेब, सन्मान्य विनायकजी राऊत साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले शिवसैनिक बंधूंनो, प्रथमतः मालेगाव शहरामध्ये मी शिवसेनेमध्ये आल्याच्या नंतर उद्धव साहेबांचं आगमन होत आहे आणि त्यामुळे मालेगावच्या शिवसेनेच्या आणि तमाम जनतेच्या वतीनं सन्मान्य पक्षप्रमुखांचं मी मालेगाव शहरामध्ये हार्दिक स्वागत करतो. खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता की मी शिवसेनेमध्ये का आलो, तर मुळात समजून घ्या की ठाकरे घराण्याची आणि माझ्या घराण्याची सातत्यानं एकच भूमिका राहिली आहे की आम्ही महाराष्ट्राच्या बाजूने राहिलो. ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्र घडत होता त्यावेळेला ह्या महाराष्ट्रातले अनेक नेते आम्हाला महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे आहेत असं म्हणत होते. त्यावेळेला स्वतःच्या मुख्यमंत्री पदाला लाथ मारून मुंबई महाराष्ट्रात आणली असेल तर ती कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी आणली. ज्यांच्या प्रेरणेने ही शिवसेना स्थापन झाली ते सन्मान्य प्रबोधनकार ठाकरे साहेब आणि कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांचं प्रचंड मोठं योगदान या संयुक्त महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आहे, मुंबई महाराष्ट्रात ठेवण्यामध्ये आहे. आणि आज ज्या मुंबईसाठी माझ्या परिवारानं मुख्यमंत्री पदाचं बलिदान दिलं ती मुंबई तोडण्याच्यासाठी, ज्या महाराष्ट्राच्यासाठी माझ्या परिवारांना रक्त खर्च केलं, त्या महाराष्ट्राचे तुकडे करण्याच्यासाठी शिवसेना संपवण्याची भूमिका घेतली गेली. आणि शिवसेनेला कोंडीत पकडल्याच्या नंतर शिवसेनेचं नुकसान करण्याचा प्रयत्न होत असताना जर आज सन्मान्य उद्धव साहेबांच्या बरोबर मी आलो नसतो तर कदाचित स्वर्गातनं कर्मवीर भाऊसाहेब हिरेंच्या आत्म्यानं सुद्धा मला माफी केली नसती. आणि म्हणून कर्मवीर भाऊसाहेब हिरेंचा वारसदार म्हणून या शिवसेनेला तितक्याच ताकदीनं उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा उभं करण्यासाठी, या उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला पहिल्या क्रमांकाचा पक्ष करण्याच्यासाठी आणि सन्मान्य उद्धव साहेबांना पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवण्याच्यासाठी मी शिवसेनेमध्ये आलो. आणि तुमच्या सगळ्यांच्या बळावर, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर सन्मान्य उद्धव साहेबांना मुख्यमंत्री आपल्याला करायचं आहे. निवडणूक लढण्यासाठी, सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी, सत्तेचा मस्ती उपभोगण्याच्यासाठी मी शिवसेनेबरोबर आलेलो नाही, पण सन्मान्य उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी, या ठिकाणी शिवसेना उभी करण्याच्यासाठी, या ठिकाणी शिवसेनेचं संघटन उभं करण्याच्यासाठी मी आलेलो आहे. ज्या लोकांना अचानकपणाने सत्ता मिळतात, सन्मान्य बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे साहेबांनी अनेक दगडांना शेंदूर लावला आणि ज्या ज्या दगडांना शेंदूर लावला ते देव झाले. आणि अचानक मिळालं, लायकीपेक्षा जास्त मिळालं आणि म्हणून त्यांना त्या सत्तेची मस्ती चढली आहे. राऊत साहेब, मी ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवशी माझी आजी मंत्री होती आणि सत्ता काय असते हे मी जन्मतः उपभोगतोय. त्यामुळे सत्तेची मस्ती माझ्या डोक्यामध्ये जाणार नाहीये. मी सत्तेसाठी आलेलोच नाहीये आणि सत्तेची मला आवश्यकता पण नाहीये. आज महाराष्ट्राला गरज सन्मान्य उद्धव साहेबांची आहे, आज महाराष्ट्राला गरज शिवसेनेची आहे. जे सरकार या महाराष्ट्रामध्ये आलंय, या सरकारच्या कडनं शेतकऱ्याची जी दयनीय अवस्था आज महाराष्ट्रामध्ये होताना आम्हाला पाहायला मिळते, या शेतकऱ्याला जर वाचवायचं असेल तर या शेटजीचं आणि भटजीचं सरकार महाराष्ट्रात ठेवून चालणार नाही. इथं बहुजनाचं सरकार आणावं लागेल आणि सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्याच्या शिवाय माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबू शकत नाहीत. आज ज्या वेळेला या मतदारसंघामध्ये चर्चा होतात आणि सातत्यानं 50 वर्ष आम्ही सत्तेत होतो, 50 वर्षाच्या सत्तेमध्ये हिरे घराण्यानं काय काम केलं, या संबंधी प्रश्न विचारले जातात. आज जे जे लोक सोशल मीडियावर किरकोळ पैशासाठी प्रश्न विचारतात ना, त्या सगळ्यांचा जन्मच झाला नव्हता जेव्हा आम्ही सत्ता उपभोगत होतो. आणि आम्ही काय काम केलं हे आधी जाऊन तुमच्या बापांना तुम्ही विचारलं ना, तर निश्चितपणानं तुम्हाला ते कळणार आहे. आज या ठिकाणी बोलत असताना ताई ज्या गिरणा धरणाच्या संबंधी बोलल्या, ज्या मासेमाराच्या संबंधी बोलल्या, त्या मासेमाराचे ठेके तुम्ही ज्यांना विकतात ना, ते गिरणा धरण माझ्या हिरे घराण्यानं बांधलंय. आज ज्या धरणाच्या कालव्यांवरती पाईपलाईन टाकून त्याची मलाई खाण्याचं तुम्ही काम करतात ना, ते बोरी आंबेदरीचं धरण असेल, ते दहीकुट्याचं धरण असेल, ते लुल्ल्याचं धरण असेल, ते झाडीचं धरण असेल, ह्या तालुक्यात जेवढी धरणं झाली तेवढी हिरे घराण्यानं बांधली. या 20 वर्षात तुम्ही कुठलं धरण बांधलं याचं उत्तर जनतेला द्या. सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याच्यासाठी कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी या महाराष्ट्रामध्ये सहकाराची चळवळ जेव्हा उभी केली, तेव्हा जो गिरणा सहकारी साखर कारखाना तुम्ही विकून खाल्लात ना, तो गिरणा सहकारी साखर कारखाना हिरे घराण्यानं उभा केलाय. निफाड तालुक्यामधला निफाड साखर कारखाना तुम्ही जाऊन पहा, भाऊसाहेब नगर, भाऊसाहेब हिरे नगर नाव आहे. निफाड तालुक्यामध्ये सुद्धा भाऊसाहेबांच्या प्रेरणेनं साखर कारखाना उभा राहिला. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, जी बँक अनेक वर्ष या सर्वसामान्य शेतकऱ्याची जीवनदायिनी म्हणून राहिली, ती बँक उभी करण्याचं काम हिरे घराण्यानं केलं आहे. ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुमचे लोक शेतकऱ्याची लूट करतात ना, ती कृषी उत्पन्न बाजार समिती हिरे घराण्यानं बांधली आहे. आज शेतकरी महिला बँक असेल, आमची व्यंकटेश बँक असेल, मालेगावची मर्चंट बँक असेल, जिल्हा संघ असेल, तालुक्याचा संघ असेल, मार्केट कमिटी असेल, अनेक ज्या ठिकाणी नाशिकला या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी अल्पदरामध्ये राहतो, ते सहकार भवन सुद्धा बांधण्याचं काम हे हिरे घराण्यानं केलं आहे. आज ज्या सगंध शहराचं कॉन्क्रिटीकरणाचा विषय चाललेला आहे, हे कॉन्क्रिटीकरण तुम्ही ज्या ज्या रस्त्यावर तुमच्या स्वतःच्या RMC plant मधलं कॉन्क्रीट ओततात ना, तो प्रत्येक रस्ता बांधण्याचं काम हिरे घराण्याने केलेलं आहे. आज मालेगाव शहराच्या बाहेर जाणारा बायपास तुम्ही जो पाहतात ना, हा हायवे बांधण्याचं काम हिरे घराण्याने केलेलं आहे. असंख्य काम आहे. आज मालेगाव महानगरपालिका तुम्हाला दिसते. आज जिल्ह्यासाठी जी जी कार्यालय लागतात, मग ते कलेक्टरचा, अतिरिक्त कलेक्टरचं ऑफिस असेल, इथं ऍडिशनल SPचं पद निर्माण करायचं असेल, मालेगाव प्रादेशिक परिवहन कार्यालय आणायचं असेल, मालेगावमध्ये रुग्णालय आणायचं असेल, असंख्य कामं आहेत. कामं सांगत बसलो तर आजचा दिवस पुरणार नाही. इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम हे हिरे घराण्याने या मतदारसंघामध्ये केलं आहे. आणि आम्ही जे काम केलं त्याची तुम्ही काय अवस्था केली आहे, त्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर मला आज तुमच्याकडनं हवंय.
खऱ्या अर्थानं उद्धव साहेब या ठिकाणी येत आहेत, मालेगावच्या जनतेला उद्धव साहेबांचे आभार मानायला हवेत, कारण इतकं प्रचंड काम हे सन्मान्य उद्धव साहेबांच्या माध्यमातून या मालेगाव शहरामध्ये उभं राहिलंय. आज साहेब 100 कोटीचे कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. कुठलाही अकराळ विक्राळ मंत्री स्वतःचे बॅनर छापत असेल, पण हे श्रेय फक्त सन्मान्य उद्धव साहेबांचं आहे. उद्धव साहेबांनी हे 100 कोटीचे रस्ते दिले आहेत. आज 50 कोटीच्या भूमिगत गटारी होत आहेत, याचं श्रेय कोणी घेत असेल पण त्या भूमिगत गटारी सन्मान्य उद्धव साहेबांच्या माध्यमातून होत आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला विरोध कोणाचा आहे हे सगळ्यांना ठाऊक आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला 2 कोटी रुपये निधी दिले असतील तर ते सन्मान्य उद्धव साहेबांनी दिले आहेत. सुभाष देसाई साहेबांनी MIDCच्या बाबतीत सांगितलं, ती MIDC सन्मान्य उद्धव साहेबांनी दिली. पण तुम्ही आता एक गोष्टच माहित नाही साहेब, त्या MIDC मध्ये उद्योग येणार नाहीत. त्याचं एकच कारण आहे की कोणी उद्योग टाकायला आला की आम्हाला त्यात भागीदारी मागावी लागते आणि कोणी पार्टनरशिप देत नाही म्हणून इथे कोणी उद्योग टाकत नाही. ही स्थिती या ठिकाणी झालेली आहे. हे लोक सांगतात साहेब की आम्ही हिंदुत्वासाठी गद्दारी केली. मालेगावमध्ये हिंदुत्व यांनी केव्हा सोडलं होतं? 2017ला जेव्हा मालेगाव महापालिकेच्या निवडणुका झाल्या, त्या 2017च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या इथल्या स्थानिक नगरसेवकांची काँग्रेस आणि MIM बरोबर यांनी युती केली आणि काँग्रेसचा महापौर MIMचा उपमहापौर यांनी बसवला, तेव्हा यांचं हिंदुत्व कुठे गेलं होतं? आज शिवसेना महाविकास आघाडीत आल्यावर तुम्हाला हिंदुत्व जाणवत आहे, मग त्यावेळेला तुम्ही काँग्रेस बरोबर गेला तेव्हा काय? त्याचं उत्तर जनतेला द्या. माझ्या प्रवेशाच्या वेळी सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब म्हणाले होते, यांनी पोह्याची शपथ खाल्ली आणि पोह्याची शपथ खाल्ल्यानंतर सुद्धा गद्दारी केली. तर साहेब तुम्हाला हे माहित पाहिजे होतं की गद्दारी करणं यांच्या स्वभावातच आहे. आयुष्यभर या माणसाने शपथा खाल्ल्या पण कधी शपथ पाळली नाही. ज्यावेळेला राजकारणामध्ये प्रवेश केला तो राजकारणामध्ये प्रवेश करत असताना स्वतःच्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून मी आनंद दिघेंच्या मार्गावर चालेल, मी कधीही निवडणूक लढणार नाही, ही शपथ त्यांनी खाल्ली होती, पण तरी त्यांनी निवडणूक लढवली. बबन नाना घोलप या ठिकाणी व्यासपीठावर आहेत, ते साक्षीदार आहेत. सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आदेश दिला होता की हिरे घराण्याच्या विरोधात शिवसेनेकडनं कोणीही उमेदवारी करणार नाही. पहिलीच निवडणूक लढताना सन्मान्य हिंदू हृदय सम्राटांची त्यांनी गद्दारी केली होती, याची आठवण निश्चितपणे आज करून दिली पाहिजे.
2-4 दिवसापूर्वी राऊत साहेब आपल्या विरोधात काही माकडांनी आंदोलन केलं. आता आंदोलन करत असताना कार्यकर्तेच उरले नाहीत आणि म्हणून महापालिकेमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 6-6, 7-7 हजार रुपयानं आम्ही जी लोक लावलीत ती 300-400 पोरं बळजबरीनं गोळा केलीत. गोळा केल्यानंतर परवानगी नसलेलं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये त्या पोरांच्या हातामध्ये पेट्रोल बॉम्ब दिले गेले. त्यातला एक पेट्रोल बॉम्ब फुटला, 2 पोरांचे पाय कमरेपर्यंत भाजले गेले. पण मालेगावची पोलीस षंढांसारखी पाहत राहिली. एक गुन्हा त्यांच्या संबंधी दाखल झाला नाही, कुणीही आंदोलन रोखलं नाही. पोलिसांच्या गाडीखाली सुद्धा पेट्रोल बॉम्ब फुटला असता अशी अवस्था होती, तो पोलिसाला बॉम्ब काढून घ्यावा लागला, पण त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. कोण जळालं या संबंधीची नोंद सुद्धा पोलिसांकडे नाही. आणि ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये भूमिका मी जर स्पष्टपणाने घेतली असती तर ही सगळी पोरं तुरुंगात सुद्धा घातली असती. पण ह्या पोरांचं तरुण वय आहे, यांचं पुढचं आयुष्य वाया जाऊ नये ही भूमिका ठेवून कुठलीही राजकीय सूडबुद्धी न ठेवता त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याच्या संबंधीचा दबाव आम्ही पोलिसांवर टाकला नाही. आणि आज त्या पोरांना मला निश्चितपणाने सांगायचं आहे की हे तुमच्या राजकारणासाठी जो वापर करतायत ना, तो वापर निश्चितपणाने शिवसेना कधी करत नाही. आणि म्हणून तुम्ही चुकीच्या कामामध्ये जाऊ नका. अशा पद्धतीने कुठलाही अन्याय तुमच्यावर शिवसेना ही करणार नाहीये. आज गिरणा कारखान्याचा विषय निघालाच आहे, गेल्या अनेक दिवसापासून चर्चा आहे. आणि 2017 साली NCLT कोर्टामध्ये मी याचिका दाखल केलेली आहे आणि हा 178 कोटी रुपयाचा आकडा हा मी शोधलेला नाहीये. मला ज्या पावत्या उपलब्ध झाल्या आणि जे काही कागदपत्र उपलब्ध झाले ते NCLT कोर्टाच्या वकिलाला मी दिल्याच्या नंतर त्या वकिलाने जो आकडा काढला तो 178 कोटीचा आहे. पण राऊत साहेब, हा भ्रष्टाचार याहीपेक्षा मोठा आहे, कारण 178 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा Girna Mosam sugar and allied industries limited या कंपनीचा झाला. पण गिरणा बचाव समितीच्या नावानं ज्या पावत्या फाडल्या गेल्या त्यांचा कुठेही हिशोब नाही आणि त्यांचं कुठलंही ऑडिट नाही आणि त्या संबंधीची कुठलीही अधिकृतपणानं माहिती ही जनतेसमोर नाही. त्यामुळे प्रचंड मोठा असा भ्रष्टाचार हा गिरणा मोसम कंपनीच्या माध्यमातून हा झालेला आहे. आज या माणसाला पैशाचा मोह किती असावा. हा माणूस साहेब राजकारणात येण्याच्या आधी शाखा अभियंता म्हणून इरिगेशन मध्ये नोकरीला होता. त्या ठिकाणी भ्रष्टाचार यांनी केला, यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली आणि यांच्यावर भ्रष्टाचार सिद्ध झाला, यांना दंड झाला. जवळजवळ 5 वर्ष हा माणूस नोकरीवर न जाता पगार घेत होता आणि दंड झाल्याच्या नंतर तो दंड यांनी भरला नाही म्हणून यांच्या पेन्शन बंद कापण्याची भूमिका सरकारला घ्यावी लागली.
सन्मान्य पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे.
उद्धवजी ठाकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी घोषणा द्यायची, अरे झिंदाबाद झिंदाबाद, उद्धवजी ठाकरे झिंदाबाद झिंदाबाद झिंदाबाद. अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? उद्धवजी ठाकरे अब आगे बढ़ो, उद्धवजी ठाकरे अब आगे बढ़ो. साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अद्वय हिरे यांच्या संकल्पनेतून चारी बाजूला फायरवर्क्स चालू आहे. साहेबांचं या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांनी केलेलं आहे. आणि मी प्रशांतजी अद्वयजी आपल्याला विनंती करतो की त्यांनी आपलं भाषण पुढे सुरू ठेवावं.
फायरवर्क थांबवतो ना. माझे वडील या मतदारसंघाचे आमदार असताना नारपार प्रकल्पाच्यासाठी प्रचंड प्रयत्न त्यांनी केला, खाजगी सर्वेक्षण सुद्धा केलं आणि नारपार, तात, नमनगंगा, वाघ, औरंगा अशा असंख्य नद्या या केमच्या डोंगराच्या उगम पावतात. या सगळ्या नद्या या पश्चिम वाहिन्या करून उत्तर महाराष्ट्रातल्या 55 तालुक्यांचं सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवायचा ही भूमिका घेऊन त्यांनी संबंध जीवनभर काम केलं. हे महाशय ज्या वेळेला निवडणूक लढत होते त्यावेळेला हे सांगायचे नारपार खोटी योजना आहे, नारपार आरपार आहे, नारपारमध्ये पाणीच नाहीये. आणि कालांतरानं ते सिद्ध झालं की नारपारमध्ये पाणी आहे. सन्मान्य भुजबळ साहेब ज्यावेळेला पालकमंत्री झाले त्यावेळेला मांजरपाड्याचे काम त्यांनी सुरू केलं. सन्मान्य अजितदादांनी वांजूळ पाणीचा शब्द दिला आणि सगळीकडे हे काम होत असताना आज लोकांच्या लक्षात येत आहे की मांजरपाडा नारपार हा प्रश्न तो नारपार आरपार आहे, नारपारमध्ये पाणीच नाही ही योजना खोटी सांगत होते. आज ती योजना सिद्ध झाल्याच्या नंतर 20 वर्ष सन्मान्य बाळासाहेबांनी आणि सन्मान्य उद्धव साहेबांनी त्यांना सत्ता दिली, राज्यमंत्रीपद मिळालं, कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, पण नारपारचं एक थेंब सुद्धा पाणी आणण्याचा प्रयत्न या माणसाने कधी केला नाही. ते नारपार तुम्ही का केलं नाही याचा जाब मालेगावची जनता विचारते आणि याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आज मालेगाव जिल्हा निर्मितीच्यासाठी जे जे करणं शक्य होतं ती ती सगळी कार्यालय आपण स्थापन केली, हे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. 20 वर्ष तुम्ही जनतेला खोटा शब्द देत राहिलात, पण मालेगाव जिल्ह्याची निर्मिती झाली नाही. ही मालेगाव जिल्हा का झाला नाही याचं उत्तर तुम्ही या मालेगावच्या तमाम जनतेला दिलं पाहिजे. अनेक ठिकाणचा जो सगळा भ्रष्टाचार चाललेला आहे, आज टक्केवारीचं साम्राज्य या ठिकाणी आहे आणि कुठल्याही गोष्टीमध्ये जिथं पैसे मिळत नाहीत त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट नाही असं चित्र जे उभं राहिलेलं आहे. आज मालेगाव तालुका टक्केवारी मुक्त कधी होणार आहे? माझ्या तालुक्यातल्या सर्वसामान्य युवकाला ठेकेदार म्हणून काम करण्याचा अधिकार कधी मिळणार आहे? माझ्या सर्वसामान्य व्यापाऱ्याची वर्गण्यांमधनं चालत असलेली लूट ही कधी थांबणार आहे याचं स्पष्टपणानं त्यांनी उत्तर द्यावं हे या ठिकाणी मला त्यांना जाहीरपणानं विचारायचं आहे. आज सन्मान्य उद्धव साहेब, ही तमाम जनता जी आहे ही फक्त तुमच्या प्रेमापोटी जमलेली आहे. कुठलाही एक नवा रुपया कोणाला दिला असेल तरी जाहीरपणानं सांगून द्यावा. यांना जेवण दिलेलं नाही, यांना पैसा दिलेला नाही, यांना गाड्या दिलेल्या नाही, हे स्वयंस्फूर्तीनं स्वतःच्या ताकदीनं ही माणसं तुमच्यासाठी घरच्या भाकऱ्या बांधून आलेली आहे. आणि या मालेगावच्या शिवसेनेचा एकच संकल्प आहे की जोपर्यंत उद्धव साहेब तुम्हाला पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर आम्ही बसवणार नाही तोपर्यंत मालेगावचा एकही शिवसैनिक थांबणार नाही. आम्ही लढत राहू, लढत राहू आणि लढत राहू. एवढंच सांगून आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.